एक एक गी गी एक गी गी दोन हजार पंचवीस ते तीस निवडणुकीसाठी जी पात्र सभासदांची यादी सादर केली होती त्याच्याबरोबर एक स्वतंत्रपणे अपूर्ण शेर भागधारकांची यादी सादर केलेली होती आणि त्यांना मतदानाचा अधिकार देण्यात येणार नव्हता कारण प्रसिद्ध केलेल्या प्रारूप यादीमध्ये त्यांचे सभासदांची नावं नव्हती म्हणून आम्ही साखर आयुक्त असतील प्रादेशिक सहसंचालकांच्याकडं तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं आजकालच बा ज्या अपूर्ण शेरस धारक आहेत बावीसशे एकवीस अशा सभासदांना मतदार यादीमध्ये समावेश करणेबाबत प्रादेशिक सहसंचालकांनी अध्यादेश दिलेला आहे आणि खरं तर हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा एक म्हणजे त्यांच्या भूमीमध्ये हे ऐतिहासिक आणि त्यांनी निर्माण केलेल्या ह्या संस्थेमध्ये आज तो अध्याश पारित झालेला आहे आणि सभासदांना मताचा अधिकार मिळालेला आहे माझ्या सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्यावर कष्ट घेतले त्या ठिकाणी वेळोवेळी ज्या ठिकाणी पुणे वगैरे असेल या ठिकाणी प्रादेशिक सहसंचालक आयुक्तांच्याकडे जाऊन निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली आम्ही येणाऱ्या काळामध्ये वारस नोंदीसाठी सुद्धा त्याच पद्धतीनं पुढील काळामध्ये जे सवारस सभासदांचे हक्कासाठी अशाच पद्धतीनं लढणार आहे आणि या ऐतिहासिक निर्णयामध्ये आपण सर्वांनी साथ दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि हा पुढील लढा आम्ही अविरित असाच चालू ठेवणार आहे आपल्या सर्वांना या माध्यमातून सांग सभासदांसाठी तुम्ही निवड या उतरलेला आहात तुम्ही निवडणूक रिंगणात उतरणार का यापुढे हे सभासदांनी ठरवायचं आहे सभासदांच्या विचारातून जर ती भूमिका आली तर ती आम्ही पुढं त्या पद्धतीनं विचार करू पण सभासद जे निर्णय देतील त्याच्यावर आम्ही पुढची वाटचाल करू नाही सत्ताधाऱ्यांकडून काही मेळाव्यामध्ये तुमच्यावरती टीका केली जाते की ही निवडणूक समोर आल्यामुळे अशा पद्धतीचं तुम्ही सभासदांना हुसकावण्यासाठी प्रयत्न करताय आणि तुम्ही काही निवडणुकीसाठी लढणार नाही मात्र लोकांना बळी पाडताय नाही असं कुठलंही बाब नाही असं कुठलंही खोटं कृत्य आम्ही केलेलं नाही आणि आम्ही पुराव्यानिशी त्यांनी कागदपत्र निकालामध्ये निकालाची कॉपी आपल्याला देतो त्याच्यामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्या कशा चुक्या केलेल्या आहेत त्या पूर्णपणे स्पष्ट त्याच्यामध्ये केलेलं आहे मग आम्ही जर फेक नेरेटिव्ह चुकीच्या बातम्या पसरवत असलो तर आमचं चुकीचं असतं तर आम्हाला निकाल निर्णय दिला नसता ना आणि चुकीचं का बरोबर ते प्रादेशिक सहसंचालकाने निकालामध्ये आज अंतिम केलेलंच के आहे त्यामुळं मी काही जास्त बोलण्याची आवश्यकता नाही त्या लोकांना कारखाना असेल किंवा प्रशासन असेल सत्ताधारी असेल मतदानापासून का वंचित ठेवलं जात जाणीवपूर्वक हेतू ते विरोधक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे आज सह्याद्री सहकारी साखर कारखान्या जर सभासदांची खरोखर कर जर द्यायची इच्छा असली तर त्या सर्वसामान्य सभासदांची होत नाही कारण तो वैयक्तिक मालकीचा असल्यागत त्या ठिकाणी प्रशासन संचालक मंडळ त्या पद्धतीनं काम करत आहे येथे काही दिवसात निवडणूक लागणार आहे मात्र अद्यापही तुमचा निर्णय होत नाही निवडणूक लढायचं की नाही त्या निर्णया मागाशी सांगितलं सभासदांच्या निर्णयावरती आमचा निर्णय आहे सभासद आलेले निवडणूक जरी आलेली असेल तर सभासदांच्या हक्कासाठी मी नेहमी आज तोल नाक्याचा असेल तोंड रस्ता खराब होता म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्थानिक लोकांना त्रास होत होता म्हणून आज रेल्वेचं आंदोलन असेल दूध आंदोलन असेल उमरचा उड्डाण पुलाचं असेल जे जी प्रश्न माझ्याकडे आलं ती मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करून मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला कुठलाही असा त्या ठिकाणी चुकीचा आणि दिशाभूल करणारं काम केलेलं नाही हे जनतेला माहीत आहे सामान्य लोकांना माहीत आहे